चला मुलांनो, सामान्य ज्ञान वाढवूया. प्रश्न आमचे, उत्तर तुमचे. पहिला प्रश्न आहे, आबासाहेब गरवारे हे कोणत्या क्षेत्रात प्रसिद्ध होते? दुसरा प्रश्न आहे, सर्वात जास्त घनतेचे मूलद्रव्य कोणते आहे? तिसरा प्रश्न आहे, वामन परत न आला या पुस्तकाचे लेखक असणारे थोर शास्त्रज्ञ कोण आहे? प्रश्न चौथा आहे, अमेरिकन चलनाचे नाव काय आहे? आणि प्रश्न पाचवा आहे, जपान या देशाचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे प्लॅस्टिक व नायलॉन उद्योगाचे जनक. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पारा. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर जयंत नारळीकर. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे डॉलर आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे इटो हिरोबुमी. कुठल्या चोल राजाने सिलोन, श्रीलंका जिंकली? प्रश्न दुसरा आहे, एव्हरेस्ट सर करणाऱ्या भारतातील पहिल्या गिर्यारोहक कोण आहे? रवींद्र जैन हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? भारतातील कोणत्या नदीला वृद्धगंगा म्हणतात? आणि पाचवा प्रश्न आहे, बुलंद दरवाजा कोठे आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे राजाराम पहिला. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे बाचेंद्री पाल. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे चित्रपटांना संगीत देणे. आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे गोदावरी नदी. आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे फतेपूर सिक्री. पहिला प्रश्न आहे, राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे पहिले मानकरी कोण आहेत? दुसरा प्रश्न आहे, हंगामी पंतप्रधानपद भूषविणारे पहिले व्यक्ती कोण आहेत? प्रश्न तिसरा आहे, दोन हजार तेवीसमध्ये साहित्य क्षेत्रातलं नोबेल पुरस्कार कोणास जाहीर झाले आहे? आणि प्रश्न चौथा आहे, शास्त्रीय भाषेत आवाजाला काय म्हणतात? आणि पाचवा प्रश्न आहे, दुर्मिळ हंगुल हिरण भारतात कोठे आढळतो? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे विश्वनाथन आनंद, गुलजारीलाल नंदा. तिसरा प्रश्न आहे जॉन फॉसे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ध्वनी. आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे काश्मीर. पहिला प्रश्न आहे, ब्रिटिश संसदेचे सभासद म्हणून कोणत्या पहिल्या भारतीय व्यक्तीची निवड झाली होती? जगात सर्वाधिक मधुमेहाचे रुग्ण कोणत्या देशात आहेत? प्रश्न तिसरा आहे, लोकहितवादीचा पत्रसंग्रह कोणत्या नावाने प्रसिद्ध झाला आहे? प्रश्न चौथा आहे, हिवतापाच्या जंतूचे शोध कोणी लावले होते? प्रसिद्ध महिला खेळाडू अपर्णा पोपट ह्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे शतपत्रे, सर रोनाल्ड रॉस आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे बॅडमिंटन.